थांब. तोंडाला यार कुत्र्याला का नाही कोणीतरी अं, मारलं, लहान पिल्लू रडत आहे. हा. लहान जमला की नाही यार? एकवीर आहे, चल रेकॉर्ड कर. एकवीर काढते आमच्या कोंबडीचा आवाज. हा,
Ko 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 ko.
त्या कोंबडीला का नाही लाव लाव माईक तोंडाला लाव. कोंबडीला गवतामध्ये काहीतरी एक साप दिसला आणि कोंबडी का नाही मोठ्यानं ओरडत आहे कोंबडी. हा,
Ko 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 ko.
काढून दाखवते आवाज कशाचा रे? बकरीचा. स्टार्ट. अजून तीन चार वेळा. त्या बकरीले कोणीतरी असं धरला आणि ते तिकडे ओढत नेत आहे. बकरी ओरडत नेत आहे, नेत आहे, नेत आहे. टाळ्या वाजवायच्या. हा आवाज बंद केला भाई. स्टार्ट. तुझा हा माईक तोंडाला लाव. आमचा सम्राट आहे ना मिठूचा, माईक असा आडवा पकड. स्टार्ट. चार पाच वेळा. बरोबर आहे. आंबे खाताय, त्या आंब्याच्या झाडावर, जांबाच्या झाडावर मी मस्त आरामशीर ओरडत आहे. हा हा, अजून अजून एक वेळा. हा, काय आवाज आहे होय, ह्याचा आवाज आहे ना. अर्णव तोंडाला माईक लाव. अर्णव ना डुकराचा आवाज मला खूपच आवडतो. याचा आवाज तो कधी डुक्कर धुसलं त्या याच्यात नालीमध्ये आणि जेवत आहे तो, मजा करत आहे. स्टार्ट. अरे तो आपला डुक्कर. हा हा स्टार्ट. हा ते का नाही दोन चार डुकर आहे. सुरू कर. दोन चार डुकर कल्ला करत आहे, गुरगुर करत आहे. तो चार पाच कावळे आहेत झाडावर आपल्या पिंपळाच्या. अरे टाळ्या वाजवा रे. हा त्या घोडा का घोडा वा टाळ्या, सुंदर आवाज. दोन तीन मोर आहे ना तिथं, तीन आहे या झाडावर, त्या झाडावर एक आहे. हा छान आवाज आहे. चल अजून नंतर कार आला आमचा ओम आला का? ओम आला आला पाय हाय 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 हाय. अरे टाळ्या वाजवा. ती नको येऊ, नको येऊ, येऊ का म्हणताय ते? मग ऐकलं ना म्हणताय येऊ का म्हणताय ते?
आवाज जमला का?